तिसरं वर्ष आहे सर म्हणले, शेवटचं वर्ष आहे म्हणले. आणि मग तुमच्या मुलाचा फोन आलता का? नाही सर म्हणले, माझ्या मुलाचा फोन 5 दिवस झालं बंद आहे म्हणले. 10 तारखेपासून आज 5 तारीख आहे, बंद आहे, 15 तारीख आहे, बंद आहे साहेब म्हणले. आणि मग साहेब म्हणले तुमच्या पाया पडते, आणि जरी माझा मुलगा तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये असला, माझा मुलगा काय केलंय काय नाही मला सांगा साहेब, आणि दोन गोष्टी माझ्या मुलासोबत बोलू द्या मला म्हणले. आणि दोन गोष्टी बोलू द्या मग मला रडायची घाई उठली माझी. मग असं बोलत बोलत काय बोलले, आणि तुम्ही तुमच्यापाशी कोण कोण आहेत? मग मी म्हणले मी एकटीच आहे साहेब. दुसरे मुलं कुठे गेले? ते कामाला गेले सर. मग तुम्ही एकटी या. मी मग कसं येऊ सर म्हणले, पोरं कामाला गेले, मी एकटी कसं येईन म्हणले. आणि कसं बी आहात तुम्ही बरं या, तुम्ही आधी काय झाले सांगा सर म्हणले, काय झाले मला सांगा म्हणले. त्यांनी काय बोलले, तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय, 5 दिवस झालं मी माझ्या बाळाचा फोनचा वाट पाहते, माझा मुलगा जिवंत असताना तुम्हाला माझा नंबर भेटला नाही. 5 दिवस झाले मी रात्रंदिवस माझ्या लेकरासाठी बेचैन आहे मी, फोन लागना फोन येईना. आणि साहेब म्हणले, आणि माझ्या मुलाशी बोलू दिली नाही तुम्ही, 5 दिवस झाले जिवंत असताना, आणि आज माझ्या मुलाला हार्ट अटॅक आलाय, तुमच्या मुलाची बॉडी घेऊन पळवायची. माझा मुलगा मेल्यानंतरच माझा नंबर कसं तुम्हाला भेटला, कॉल करायचा आणि तुमची बॉडी घेऊन जावं नाही.
तर तुमच्या वतीने तुमच्या मागण्या आहेत, तुमच्या समाजाच्या पण मागण्या आहेत, पक्ष हा नाही, आपल्या विचाराचे सगळे आहेत, पण सगळ्यांचं मत असं आहे की, आणि तुमचंही मत आहे की त्याला एक तर मारहाण का केली गेली, जरी केली गेली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, पोलीस अधिकारी जो कुठला असेल तो. दुसरं नोकरीचा मुद्दा आहे आणि सर्व समाज बांधवांचं मत आहे की आर्थिक सहकार्य सुद्धा झालं पाहिजे, कारण एक असा व्यक्ती जो खूप शिकून तो वकीलच होणार होता
सर, त्या थोड्या वेळात त्याची फाईल मागवतो, तुम्ही बघा त्याचे काय काय शिकलेलं आहे, तो कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या, कुठले डिप्लोमा, काय सगळं फाईल चेक करत आहे.
मल्टिपल इंजुरी म्हणतो.
तू थोडस ते आम्ही आहे तासभर साहेब आहेत, ते पेपर मागून घेणं साहेबाला.
मी हॉस्पिटल
हॉस्पिटलमध्ये जाऊन येईपर्यंत मग संतोष आपल्याला साहेब.
मला एक म्हणायचं साहेब, आता माझ्या बाळाला मारले, माझ्या बाळाला मारहाण केले न हे चुकी असता उचलून माझ्या लेकराला घेऊन गेले, विद्यार्थीला चांगल्या शिक्षणवाल्या लेकराला घेऊन जाऊन मारहाण करून मारून टाकले, ह्याची न्याय मला पाहिजे. हो, जेवढे माझे वडार समाज आहे, जय समाज आहे,
कागद घ्या तुमच्याकडून, कागद घ्या ना जर.
रिपोर्ट राहू दे, आहे.
हे करून घेऊ.
फोन नंबर पण टाकतो.
त्याचा फोटो घ्या ना जरा.
हो, घेतो सर.
वो उधर क्या है?
बाईट नंतर देऊ, बाईट नंतर देऊ, पहिले आमचे
टाइम जाएगा इधर.
नहीं, प्रेस में बोलेंगे ना आपण.
Press conference.
Press.
12 बजे.
हो.
12 बजे.
नाव आहे ना?
मोबाईल नंबर टाकू.
मोबाईल नंबर टाक, नाव टाक, नाव आहे ना?
काल आव्हाड साहेब, आमचे जे गटनेता आहेत, आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाने तो मुद्दा घेतलेला आहे. अधिवेशनामध्ये काँग्रेस, पवार साहेबांचा पक्ष, उद्धव.